रामकृष्ण हरिमाऊली. पंढरीची वारी या आपल्या आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवरील प्रवाही मालिकेत आपल्या सर्वांचं स्वागत. काल वाखरीत ज्ञानोबा, तुकोबा, सोपान काका या पालख्यांचा मुक्काम होता आणि आज सकाळी वाखरीतून या पालख्यांनी पंढरपूरकडे प्रस्थान केलं आणि अगदी हाकेच्या अंतरावर आता सर्व वारकरी आणि जगद्गुरू तुकाराम, संतश्रेष्ठ ज्ञानोबा, ज्ञानोबाचे बंधू सोपान काका या पालख्यांच्या समोर विठ्ठल आज दुपार किंवा अगदी सायंकाळी उशिरापर्यंत या पालख्या पंढरपूर शहरात दाखल होतील आणि मग सर्वांचा जो विठ्ठल आहे त्या विठू माऊल्यांचं या पालख्यांचं दर्शन घडेल. पालखी सोहळ्यात संतश्रेष्ठ ज्ञानराज माऊलींच्या पालखी सोहळ्यात तर 1.5-2 लाख वारकरी आहे. संत तुकोबांच्या पालखीत पण लाखाच्या वर वारकरी आहेत आणि सोपान काकांच्या दिंडीत म्हणजे पालखीत पण लाखाच्या आसपास वारकरी असणारच आहे. तोंडले बोंडले येथे सोपान काका आणि ज्ञानेश्वर माऊली यांची बंधुभेट झाली. त्यानंतर मग ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालख्या संयुक्तपणे वाखरी येथील पालखी तळावर एकत्र जमल्या. वाखरी येथे काल ज्ञानेश्वर माऊलींचा रिंगण सोहळाही पार पडला आणि हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी आलोट अशी विठुभक्तांची गर्दी तिथं पाहायला मिळाली. 2-3 दिवस झालं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे 2 दिवसापूर्वी त्यांनी पंढरपूर येथे येऊन वारीच्या संदर्भात केलेल्या नियोजनाची पाहणी केली. त्यात काय बदल आहेत, काय करावं लागेल किंवा किती सगळं काम चांगलं आहे याबाबतही त्यांनी ही केलं. काल ते वाखरीत दिंडी सोहळ्यात पण सहभागी झाले होते. इकडं OBC प्रवर्गातून मराठा बांधवांना सरसकट आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी परवा विठ्ठल मंदिरात जाऊन सर्वसामान्यांचा देव असणाऱ्या विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि रात्री उशिरा वारकऱ्यांना आपल्या येण्याचा त्रास होऊ नये म्हणून वाखरीत जाऊन जगद्गुरू तुकाराम महाराज पालखीचं आणि त्यांच्या पादुकाचंही त्यांनी दर्शन घेतलं. आज पंढरपूर शहरातील विठुरायाच्या मंदिरासमोरून जी चंद्रभागा वाहते त्या चंद्रभागेत लाखो भाविकांनी आज स्नान केलं आणि मग ते उद्या एकादशीच्या दरम्यान तरी आपलं आपलं आणि आपल्या विठ्ठलाचं दर्शन घडावं यासाठी ते बारीक रांगेत लागलेले आहे. आता यावर्षी किती तास ही रांगेतून दर्शन घ्यायला लागतात याचीही त्यांना काळजी असणार. पूर्ण वारीच्या रांगेचा जो मार्ग आहे त्यावर आच्छादनं बाजूने हे करून वारकऱ्यांना आणि भाविकांना पावसाचा त्रास होणे याचीही काळजी घेण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रत्येक भाविकाला एक तरी विठ्ठलाचा प्रसादरूपी लाडू द्यावा ही मंदिर समितीची पण धारणा असून त्यासाठी त्यांनीही आपली सर्व तयारी पूर्ण केलेली आहे. उद्या पहाटे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे विठ्ठलाची सपत्नीक मनोभावे पूजा करतील आणि खऱ्या अर्थानं आषाढी वारीची पूर्तता होईल. मग त्यांच्या या एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या पत्नी यांच्याबरोबर दर्शनाचा मान कोणाला मिळतो हे उद्याच आपल्याला कळेल. गेल्या 8 ते 10 दिवसापासून विठ्ठलाच्या दर्शनासाठीची VIP pass बंद करण्यात आल्यामुळे अनेक सामान्य भक्तांना काही क्षणातच, क्षणात म्हणण्यापेक्षा काही तासातच विठुरायाचं दर्शन घडतं. युगे युगे विठेवर उभा असणाऱ्या विठ्ठलाचा चरणस्पर्श पण त्यांना करता येतो आणि त्यामुळं भाविक खुश आहे. उद्या एकादशीच्या दिवशीचा कार्यक्रमाचा दुपारीच आपण परत तुमच्या भेटीला मी येईल. रामकृष्ण हरी माऊली. आज तुर्तास एवढंच.